नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 7वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 10 गोमू माहेरला जाते या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया इयत्ता 7वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 10 गोमू माहेरला जाते या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, पुढे दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे तक्ता पूर्ण करा. कवितेचे कवी ग. दि. माडगुळकर. कवितेची भाषा मराठी. कवितेचा विषय गोमू कोकणात माहेरी चालली आहे. तिच्या नवऱ्याला कोकण व तेथील माणसे दाखवायची आहेत. कवितेतील पात्र नाखवा, गोमू, गोमूचा नवरा. कवितेतील वर्णन केलेल्या गोष्टी: 1. निळी खाडी. 2. हिरवी झाडी. 3. अबोली फुलांचा ताटवा. 4. उंच झाड. 5. कोकणी माणसे. 6. गलबत, शीड, वारा. प्रश्न क्रमांक 2, एका शब्दात उत्तरे लिहा. 1. गोमूचे माहेर कोकण. 2. कोकणची माणसं साधी भोळी. प्रश्न क्रमांक 3, खालील आकृत्या पूर्ण करा. कोकणची वैशिष्ट्ये. 1. कोकणच्या खाडीच्या पाण्याचा रंग निळा आहे. 2. खाडीच्या किनाऱ्यावर हिरवीगर्द झाडी व उंच उंच माड आहेत. 3. कोकणातील माणसे शहाळ्यासारखी गोड व साधीभोळी आहेत. 4. भगव्या रंगाच्या अबोलीच्या फुलांचा ताटवा सर्वत्र फुललेला दिसतो. प्रश्न क्रमांक 4, पुढील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. 1. काळजात त्यांच्या भरली शहाळी. उत्तर, शहाळी म्हणजे कोवळा नारळ होय. शहाळ्यातले पाणी मधुर व खोबरे गोड असते. त्याप्रमाणे कोकणातल्या माणसांची मने कोमल व स्वभाव गोड असतो.
2. झणी धरणीला गलबत टेकवा. उत्तर, गोमू कोकणात माहेरला होडीत बसून येत आहे. तिला माहेरची खूप ओढ आहे. माहेराला जायला तिचे मन आतुर झाले आहे. त्यामुळे हे गलबत पटकन धरतीला म्हणजेच किनाऱ्याला टेकवा, म्हणजे गोमू माहेराला लवकर जाईल. प्रश्न क्रमांक 5. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. कवीने वाऱ्याला केलेल्या विनंतीचा अर्थ तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, कोकणातल्या होड्यांना दिशा दाखवण्यासाठी शीड बांधावे लागते. होडीला किनाऱ्यावर नेण्यासाठी वाऱ्याची मदत लागते. खाडीवरचा वारा हा अवखळपणे इकडे तिकडे संचार करीत असतो. म्हणून अवखळ वाऱ्याला खोडकरपणा सोडून शिडात शिरण्याची विनवणी कवी करीत आहे. 2. तुमच्या घरी आलेल्या पाहुण्यांना तुमच्या गावातील कोणकोणती स्थळे दाखवाल, त्या स्थळांचे थोडक्यात वर्णन करा. उत्तर, 1. तळे. आमच्या गावाच्या पूर्व दिशेला एक मोठे तळे आहे. तळ्याभोवती कठडा आहे. तळ्याच्या एका बाजूला खूप झाडी आहे. आंबा, बोरे, काजू, जांभूळ अशी मोठमोठी झाडे आहेत. तर एका बाजूला दूरवर पसरलेली शेती दिसते. तळ्याच्या कठड्यावरून डोंगर उतारावरील घरे खूप छान दिसतात. 2. शंकराचे मंदिर. आमच्या गावाच्या पूर्व दिशेला तळ्याच्या थोडे पुढे गेले की प्राचीन हेमाडपंथी शंकराचे मंदिर आहे. गावातील वडील मंडळी सांगतात की पेशवे काळात अनेक पेशवे मंदिरात येऊन गेलेत. 3. हनुमान टेकडी. आमच्या गावाच्या पश्चिमेकडे उंच टेकडी आहे. टेकडीवर थंडगार वारा टेकडी चढण्याचा थकवा दूर पळवतो. टेकडीवरून गावातील घरांची छपरे, तळ्याकाठची झाडी, मंदिराचा कळस व दूरवर पसरलेली शेती या गोष्टी मन मोहून टाकतात. आमच्या घरी आलेल्या पाहुण्यांना माझ्या गावातील ही वरील स्थळे मी दाखवेन. 3. शहाळ्यातील पाणी आरोग्यदायी असते, यावर चर्चा करा. उत्तर, शहाळ्यातील पाणी प्यायल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. शहाळ्यातील पाणी शरीराला ऊर्जा देते, अशक्तपणा, थकवा दूर करते. पोटाच्या अनेक विकारांमध्ये शहाळ्याचे पाणी आरामदायी आहे. शहाळ्याच्या पाण्यात अनेक पोषक घटक असतात जे रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यात मदत करतात. शहाळ्याचे पाणी प्यायल्याने शरीराची पाणी पातळी नियंत्रणात राहते.
4. आपल्या देशातील कोणकोणत्या राज्यांना समुद्रकिनारा लाभला आहे त्या राज्यांच्या नावांची यादी करा. गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओरिसा, पश्चिम बंगाल. आपल्या भारत देशातील या विविध राज्यांना समुद्र किनारा लाभला आहे. 5. आपल्या राज्यातील कोणकोणत्या शहरांना, गावांना समुद्रकिनारा लाभला आहे त्या शहरांच्या, गावांच्या नावांची यादी करा. उत्तर, आपल्या राज्यातील ज्या गावांना किंवा शहरांना समुद्रकिनारा लाभला आहे अशा शहरांच्या, गावांच्या नावांची यादी. मुंबई, अलिबाग, श्रीवर्धन, दिवेआगर, केळशी, दाभोळ, गुहागर, गणपतीपुळे, रत्नागिरी, देवगड, मालवण, तारकर्ली. 6. कोकणी बोलीभाषेतील साहित्य लेखन करणाऱ्या विविध लेखक व कवींची माहिती मिळवा. उत्तर, कोकणी बोलीभाषेतील साहित्य लेखन करणारे प्रसिद्ध लेखक व कवी. 1. माधव बोरकर, कोकणी बोलीभाषेतील श्रेष्ठ कवी. यांच्या कवितांमध्ये निसर्ग, मातृभूमी प्रेम आणि मानवी भावना प्रभावीपणे दिसतात. यांचा उमाळू हा काव्यसंग्रह प्रसिद्ध आहे. 2. उदय भाटकर, कादंबरीकार व कथालेखक. यांच्या लिखाणात गोव्यातील समाजजीवन, संस्कृती व संघर्ष प्रतिबिंबित होतो. म्हावसो ही कादंबरी प्रसिद्ध आहे. 3. पांडुरंग बांदोडकर, राजकारण व समाज यांच्याशी निगडीत साहित्य निर्मिती. गोवा माझे गाव हे ललित लेखन प्रसिद्ध आहे. 4. रवींद्र केसरी, आधुनिक कोकणी कवितेतील कवी. जीवनातील सूक्ष्म भावविश्व कवितांमधून प्रकट. मातीतली गाणी हा काव्यसंग्रह प्रसिद्ध. याशिवाय पद्मा माने, बाभ बोरकर, दामोदर मावजो, रेवणसिद्ध नाईक अशा अनेक लेखक कवींनी कोकणी भाषेत साहित्य लेखन केले आहे. प्रश्न क्रमांक 6. कवितेतील शेवट समान असणारे शब्द लिहा. 1. नाखवा दाखवा. 2. खाडी झाडी. 3. भोळी शहाळी. 4. साऱ्या वाऱ्या. प्रश्न क्रमांक 7. लिंग ओळखा. 1. खाडी स्त्रीलिंग. 2. गलबत नपुंसकलिंग. 3. माड पुल्लिंग. 4. धरणी स्त्रीलिंग.
प्रश्न क्रमांक 8, पुढील शब्दांचे तुम्हाला माहीत असणारे अर्थ लिहा. 1. शीड, होडीला दिशा दाखवण्यासाठी डोलकाठीला गुंडाळलेले कापड. 2. माड, नारळाचे झाड. 3. खाडी, भूभागात शिरलेले समुद्राचे पाणी. 4. शहाळी, कोवळा हिरवा नारळ. 5. झणी, पटकन, लवकर, झटकन. 6. गलबत, छोटी होडी, पडाव किंवा नौका. प्रश्न क्रमांक 9, वचन बदला. एक शहाळे, अनेक शहाळी. एक माणूस, अनेक माणसे. एक माड, अनेक माड. एक ताटवा, अनेक ताटवे. एक गलबत, अनेक गलबते. प्रश्न क्रमांक 10, पुढील वाक्यातील उभयान्वयी अव्ययांना अधोरेखित करा. 1. सशाची आणि कासवाची पळण्याची शर्यत लागली. या वाक्यात आणि हे उभयान्वयी अव्यय आले आहे. 2. आईने काटकसर केली पण शिल्लक काही उरले नाही. या वाक्यामध्ये पण हे उभयान्वयी अव्यय आले आहे. 3. ती कलिंगड किंवा खरबूज आणणार आहे. या वाक्यात किंवा हे उभयान्वयी अव्यय आले आहे. प्रश्न क्रमांक 11, पुढील उभयान्वयी अव्ययांचा वाक्यात उपयोग करा. 1. की, मी घरी आलो की आपण फिरायला जाऊ. 2. म्हणून, गावाला जायचे म्हणून मी लवकर आलो. 3. पण, दादाने आईला सांगितले पण तिने ऐकले नाही. 4. परंतु, गाडी आली परंतु बाबा आले नाही. 5. अथवा, राजू अथवा संजू यांपैकी कोणीतरी एक जणच आईसोबत जाईल. 6. म्हणजे, उत्तम गुण मिळवायचे म्हणजे झटून अभ्यास करायला हवा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 7वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 10 गोमू माहेरला जाते या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या आपल्या चॅनलचा गोमू माहेरला जाते या पाठाच्या स्वाध्यायाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.